कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचं काम ठेकेदारांकडून विलंबानं सुरू असल्यानं रंगकर्मींनी अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवलाय. कलाकारांना जेव्हा जाग येते हे नाटक सादर करून रंगकर्मींनी ठेकेदारावर टीका केली आहे. मात्र महापालिका आयुक्तांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या कामात ठेकेदारांकडून होत असलेल्या विलंबामुळे रंगकर्मींनी बुधवारी वेगळ्या पद्धतीनं निषेध नोंदवलाय. कलाकारांना जेव्हा जाग येते या नाटकाचं सादरीकरण करून ठेकेदाराविरोधात त्यांनी आंदोलन केलंय. यावेळी रंगकर्मी सुनील घोरपडे यांनी सांगितलं की नाट्यगृहाचं काम पूर्ण व्हावं म्हणून दररोज 1 तास सादरीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी 27 मार्च 2026 पर्यंत काम पूर्ण करून नाट्यगृह खुलं करण्याचं आश्वासन दिल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलं. उपशहर उपायुक्त सुरेश पाटील आणि शाखा अभियंता अनुराधा वांढरे यांनी रंगकर्मींना भेटून त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यानंतर महापालिकेनं ठेकेदाराकडून काम करून घेण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. रंगकर्मी प्रसाद जमदग्नी यांनी सांगितलं की ठेकेदारानं कामाकडे दुर्लक्ष केलं असून अद्याप पहिल्या टप्प्याचं कामही पूर्ण झालेलं नाही, म्हणून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं अशी मागणी त्यांनी केली. रंगकर्मी कमजोर नाहीत, परंतु राजकीय अनास्थेमुळेच काम प्रलंबित असल्याचं त्यांनी नमूद केलं. अभिनेता आनंद काळे यांनी सांगितलं की शाखा अभियंता अनुराधा वांढरे यांची पूर्ण वेळ नियुक्ती झाल्यानं कामाचा आढावा घेणं सोपं जाईल. संपूर्ण मंत्रिमंडळ कोल्हापुरात असतानाही आजचं आंदोलन रंगकर्मींनी मुद्दाम थांबवलं असं त्यांनी सांगितलं. किरणसिंह चव्हाण यांनी राज्य सरकारकडे आणखी एक 1200 आसन क्षमता असलेलं नाट्यगृह उभारण्याची मागणी केली, परंतु राजकीय अनास्थेमुळे ही मागणी अद्याप रखडलेली असल्यानं रंगकर्मी नाराज आहेत. दरम्यान उपशहर उपायुक्त सुरेश पाटील यांनी स्पष्ट केलं की तांत्रिक कारणांमुळे कामाला उशीर झाला असला तरी आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली ते लवकरच पूर्ण होईल.
तांत्रिक कारणावास्तव पहिल्या फेजच्या कामाला जो विलंब झाला आहे ते काम आम्ही आगामी 20 ते 25 दिवसाच्या निर्धारित केलेल्या मुदतीत पूर्ण करून मार्च महिन्यातल्या रंगकर्मी दिनाच्या अगोदर सदरचं नाट्यगृह पूर्ण वेळ कार्यान्वित होईल या दृष्टीनं दक्षता घेत आहे. नाट्यगृहाचं काम गुणवत्तापूर्ण होण्याच्या दृष्टीनं माननीय प्रशासक सो महोदया यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्यरत राहू अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. या ठिकाणी माननीय शहर अभियंता श्री रमेश मस्कर साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अभियंता, कनिष्ठ अभियंत्यांची टीम या ठिकाणी उपलब्ध आहे. सध्या या ठिकाणी स्वतः अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत आडसू साहेब देखील या कामावरच्या नियोजनावर लक्ष ठेवून असतात. दर शनिवारी या ठिकाणी बैठका होत असतात. विलंब झालेला आहे ती वस्तुस्थिती आहे, परंतु त्यातून आपण बोध घेऊन लवकरात लवकर सदरचं नाट्यगृह कार्यान्वित होण्याच्या दृष्टीनं जे नाट्य रसिक आहे, नाट्यकर्मी आहेत, त्यांच्या प्रतिनिधींच्या सूचना विचारात घेऊन हेरिटेज कमिटीच्या साहाय्यानं सदरचं नाट्यगृह लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची दक्षता घेत आहे.
या कार्यक्रमात ठेकेदार अभियंता विशाल पाटील यांचा प्रतिकात्मक सत्कार करून निषेध नोंदवला गेला. यावेळी मिलिंद अष्टेकर, रोहन घोरपडे यांच्यासह अनेक रंगकर्मी मोठ्या संख्येने उपस्थित होते.